नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खरंच मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, जर तुमच्या समोर माझा हा व्हिडिओ येत असेल तर तो कृपा करून पूर्ण बघा, इग्नोर करू नका, कारण त्याच्या मागे नक्कीच काहीतरी स्वामींचा संकेत असेल, काहीतरी उत्तर असेल तुम्हा तुमच्या प्रश्नाचं. कारण मी तुम्हाला हे सांगते आहे कारण तुम्हाला हे पुढे मी सांगणारच आहे का सांगते आहे, आणि माझा हा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी सांगते की कृपा करून इग्नोर करू नका. जर तुमच्यासमोर हा व्हिडिओ येत असेल किंवा कोणी तुम्हाला शेअर केला असेल तर व्हिडिओ नक्की नक्की पूर्ण बघा. बरं, तर सर्वात आधी मी माझी ओळख करून देते. मी आहे सेजल. मला स्वामींनी ह्या पाच वर्षामध्ये एकवीसहून जास्त वेळा स्वप्नदृष्टांत दिले आहेत आणि त्यांनी स्वप्नदृष्टांतातून मला बऱ्याच म्हणजे ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत किंवा काही संकेत दिले आहेत, काही सेवा करून घेतल्या आहेत, त्या मी तुमच्यासमोर सांगणार आहे. अर्थातच सगळ्याच गोष्टी मी नाही सांगू शकणार कारण मला त्याची परमिशन नाही आहे आणि काही काही गोष्टी पर म्हणजे खूप पर्सनल आहेत, तर त्यासुद्धा मी नाही शेअर करू शकणार. पण ज्या काही मला शेअर करता येतील, ज्या जनरल आहेत, ज्या स्वामी सेवेची निगडीत आहे, त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. मला स्वामींनी दर्शन तर दिले आहेतच, परंतु मला बाकी इतर देवतांचेही म्हणजे जवळजवळ बऱ्याच देवी देवतांचे दर्शन झालेले आहे. त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे आराध्य महादेव, नंतर महादेव, कालिका माता, महालक्ष्मी, श्री गजानन महाराज, नंतर श्री विष्णू, गायत्री माता, नंतर श्री शनिदेव, गंगा मैया, नर्मदा मैया, या सगळ्यांनी मला दर्शन देऊन अक्षरशः म्हणजे म्हणजे माझं जीवन जे आहे ते सार्थक केलेलं आहे. तर आणि मला ह्या गोष्टीचा खूप खूप आनंद आहे आणि म्हणजे त्यांचे ब्लेसिंग्ज आहेत माझ्यावर. त्याबद्दल म्हणजे मी काय बोलू हे मला समजत नाही आहे, पण मी खूप भाग्यवान समजते स्वतःला. तर सगळ्यांचेच अनुभव आहेत मला, पण स्वामींचा अनुभव खूप जास्त आहे, कारण अक्षरशः स्वामींनी मला म्हणजे समोर बसून बोललेले आहेत ते माझ्याशी. सो तो एक खूप वेगळा अनुभव आहे.
तर काही काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्या तुम्हाला शेअर करणार आहेत आणि ह्या मी का शेअर करणार आहेत हा तुमचा म्हणजे सगळ्यांच्या मनात येत असेल तुमच्या की बाबा ही काय एवढं सो कौतुक करते आहे किंवा काय एवढं तो आम्ही पण आहोत स्वामी भक्त, आम्हालाही अनुभव येतात. हो, नक्कीच नक्कीच येत असतील आणि माझ्यापेक्षा जास्त येत असतील. बरेच लोक माझ्याहून मोठे स्वामी भक्त आहेत, खूप आहेत, खूप आहेत. मी तर काहीच नाही आहे त्यांच्यासमोर, म्हणजे अगदीच काही नाहीये. मी अगदी पहिल्या पायरीवर पण असेल एखाद्या अध्यात्माच्या. तर माझा ह्या विडिओ बनवण्याचा किंवा तुम्हाला काही शेअर करण्याचा एकच एकच हेतू आहे, एकमेव कारण आहे, हेतूपेक्षा एकमेव कारण आहे, ते म्हणजे मला स्वामींची झालेली आज्ञा. हो, मला स्वामींनी आज्ञा केली आहे की हे तू सगळं जगाला सांग. हे स्वामींचे शब्द आहेत आणि स्वामींनी मला हे जवळजवळ एक वर्ष झालं त्यांनी मला आज्ञा दिलेली आहे आणि ही आज्ञा मला पाळायला खरं तर खूप दिवस गेले, महिने गेले खरं तर, कारण मला समजतच नव्हतं की मी नक्की काय सांगायचं आहे, कसं सांगायचं आहे, मला खरंच कळत नव्हतं. कारण ह्या गोष्टी अशा सांगत नसतात, बरोबर? कारण ह्या ज्या अद्भुत गोष्टी आहेत, ह्या जे स्वप्न दृष्टांत असतात, हे जनरली कोणी असं सांगत नाही की मला असं स्वप्न पडलं, मला म्हणजे जास्ती आपण कोणाशी जास्तीत जास्त आपल्या आई वडील किंवा अगदी आपले गुरु असतील किंवा ज्यांना स्वप्नांचे अर्थ कळतात, फक्त ह्याच लोकांशी आपण तो शेअर करतो आणि खरं तर तेवढाच शेअर करायचा असतो, बाकी खरं नाही शेअर करत. कारण काय असतं माहिती आहे का की आपली जी ऊर्जा असते, आपली जी एनर्जी असते, आपल्याला जे आशीर्वाद मिळालेले असतात या स्वप्नातून, ते थोडीशी त्याची पॉवर कमी व्हायची शक्यता जास्त असते. म्हणून खरं तर हे सांगत नाही आणि मी पण आतापर्यंत नाही सांगितले कोणालाच नाही. जास्तीत जास्त माझ्या आई वडील आहेत आणि मला ज्यांच्याकडून स्वप्नांचे अर्थ कळतात असे, म्हणजे ज्यावेळेस मला समजत नाही, बऱ्याच गोष्टी मला समजतात नाही, कधी कधी समजत, किचकट असतात, तर अशा वेळेस मी ज्यांचा आधार घेते, फक्त अशी एक व्यक्ती आहे, फक्त त्यांनाच माझे जे स्वप्न असतात ते मी सांगते. ऑफकोर्स आणि माझा एक नवरा, माझे मिस्टर, तर त्यांना मी सांगते. बस ह्यांच्या पलीकडे मी अजूनपर्यंत कोणाला सांगितलेलं नाहीये आणि खरं तर सांगणार पण नव्हते, पण आता ज्यावेळेस स्वामींची अशी आज्ञा झाली तर मला ह्या गोष्टी थोड्या सांगणं, माझ्याबद्दल ब्रीफ करणं गरजेचं होतं, म्हणून मी आता हे तुम्हाला सांगते आहे. हा व्हिडिओ एखाद्याच थोडासा मोठा होईल, कारण मला स्वामींबद्दल खूप काही सांगायचं आहे, माझ्या अनुभवांबद्दल खूप सांगायचं आहे आणि खरं सांगायचं तर त्यांच्याबद्दल मी बोलायला लागले तर मला काही भान राहत नाही की मी किती बोलले, काय बोलले, आणि ते न संपणाराच विषय आहे. पण तरी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे की तुम्हाला अगदी थोडक्यात मी माहिती द्यावी. बरं, आता आता मी ॲक्च्युली हे लिहूनच आणलेलं आहे, कारण इतके पॉईंट आहेत आणि मला नाही लक्षात राहते की मी काय काय सांगावं. हां, बरं, मी ॲस्ट्रल ट्रॅव्हलसुद्धा केलेलं आहे. म्हणजे स्वामींच्या कृपेमुळे माझं सूक्ष्म शरीराने मी प्रवाससुद्धा केलेला आहे. त्याचेसुद्धा खूप छान आणि खूप खूपच काय म्हणतो आपण अद्भुत अशा एक्सपिरियन्स आहे मला त्या गोष्टींचा. नंतर स्वामींनी मला माझे तीन चार मागचे जे काही आहे जन्म त्यांनी ते दाखवलेले आहे. ज्यावेळेस मी स्वामींना रिक्वेस्ट केली की स्वामी हे कसं काय, म्हणजे मी ज्यावेळेस स्वामींनी मला पहिला स्वप्न दृष्टांत दिला त्यावेळेस खरं तर मी काही म्हणजे काहीही करत नव्हते स्वामींचे, लिटरली काहीच नाही. आणि त्यांनी मला अचानक स्वप्न दृष्टांत दिला. त्यावेळेस मी म्हटलं की हे काय आहे, म्हणजे मी काही न करता तुम्ही माझ्यावर एवढी कृपा केली, म्हणजे त्याच्यामागे नक्कीच मोठं काहीतरी कारण असणार आहे. तर स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासून, खूप आधीच्या जन्मांपासून आहे. तर हे मला त्यांनी सांगितलं आहे, कारण त्यांनी मला मागचे तीन चार जन्म दाखवले आहेत आणि त्याच्यात मला कळालं आहे की माझा काय संबंध आहे. पण अजून खूप एवढं डिटेल नाही कळालेलं आहे. जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं थोडंफार कळालेलं आहे. आता त्याच्यासाठी मला खूप डिटेलमध्ये जायचं असेल तर मला पी एल आर करावा लागेल आणि तो मी करणार आहे. पण सध्या मला खरंच नाही वेळ जमत आहे, कारण मला दोन मुलं आहेत, त्यांचं सगळं शाळा, त्यांचे क्लासेस वगैरे बघणं, प्रॅक्टिकल लाईफ खूप वेगळी असते, अध्यात्मक लाईफ खूप लाईफ खूप वेगळी असते. तर त्या दोघांचा समतोल साधणं खरंच थोडंसं कठीण असतं आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माझ्या अजून व्हायच्या आहेत. पुढे मला अजून खूप काही करायचं आहे अध्यात्माच्या वाटेवर. तर ही माझी आत्ताशी सुरुवात आहे, एक जस्ट सुरुवात आहे आणि मला बरंच पुढे काही करायचं आहे. तर बघूयात अजून किती होतं काय होतंय. So let's hope for the best. आणि स्वामींची कृपा आहेच माझ्यावर आणि मला त्या गोष्टीचा खूपच खूपच आनंद आहे आणि अशीच कृपा तुमच्यावरही राहो अशी मी स्वामींना प्रार्थना करते की जे काही माझे कोणी जे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यावर स्वामी कृपा करो, कायम त्यांची कायम मनोकामना पूर्ण करो. तर स्वामी माझ्या आयुष्यात आले ते पाच वर्षापूर्वी. खरं तर ते माझ्या आयुष्यात खूप आधीपासून आलेले आहेत, मी अगदी लहान असल्यापासून आलेले आहेत. पण त्यांनी संकेत दिले, पण ते मला त्यावेळेस नाही कळायचे, खरंच नाही कळायचे. कधी पण म्हणजे आता तुम्हाला सांगते मी की ज्यावेळेस मी खूप प्रॉब्लेममध्ये असेल, खूप कन्फ्युजनमध्ये असेल, खूप टेन्शनमध्ये असेल आणि मी ऑफिसला चालली आहे, कॉलेजला चालली आहे आणि मनात खूप विचारांचं काहूर आहे, वादळ आहे की काय करायचं काय नाही करायचं, अशा वेळेस मला ना खूप कधी कधी ना बऱ्याच वेळा म्हणजे अशी एखादी ऑटो समोर यायची किंवा कार समोर यायची किंवा टेम्पो, ट्रक काहीही समोर यायचं आणि मागे त्याच्या लिहिलेलं असायचं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ते ज्यावेळेस मी वाचायची त्यावेळेस मला माहित नव्हतं की स्वामी समर्थ कोण आहेत किंवा काय आहेत. हां, फक्त तेवढे टॅगलाईन वाचली की मला खूप खूप रिलीफ मिळायचं, खूप असं वाटायचं येस आता काहीतरी छान पॉझिटिव्ह होईल. आणि खरंच माझे प्रॉब्लेम पण सॉल्व्ह व्हायचे आपोआप. मी खूप टेन्शन घ्यायची पण ते प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होऊन जायचे. तर ते स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासून आहे, फक्त मला हे आत्ता कळालं आहे आणि मी तुम्हाला आत्ता सांगते आहे खरं तर. आणि ही आणि बऱ्याच लोकांना असे अनुभव येतात आणि त्यावेळेस तुम्ही खरंच समजून जा की तुमची स्वामी स्वामींचं तुमच्यावर लक्ष आहे. ज्यावेळेस तुम्हाला हे असे अनुभव येतात ना त्यावेळेस तुम्हाला समजून गेलं पाहिजे की स्वामींची तुमच्यावर कृपा आहे म्हणून. आणि मला मला तर आता येतातच अनुभव, तुम्हालाही बरेच लोकांना अनुभव येतील थोडेफार. म्हणजे तुम्ही थोड्या स्वामी सेवेत आलं तर काय काय केलं पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे हे थोड्या गोष्टी सांभाळल्या ना तर तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येतील स्वामींचे. नक्की करून बघा स्वामींची सेवा. आणि स्वामी सेवेकरी होणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, खूपच मोठी गोष्ट आहे, मोठी पदवी आहे स्वामी सेवेकरी होणं. आणि मी स्वामी सेवेत मागच्या पाच वर्षापासून आलेली आहे. तर मी ज्यावेळेस पाच महिन्याची प्रेग्नंट होती माझ्या दुसऱ्या मुलाच्या वेळेस, त्यावेळेस स्वामींनी मला पहिला स्वप्न दृष्टांत दिला आणि त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या की काय काय आहे वगैरे पुढे. परंतु आता ह्या मी तुम्हाला नाही सांगू शकत कारण ते खूपच पर्सनल आहे, पर्सनल लेवलचे आहेत. तर त्यावेळेस स्वामींनी मला पहिल्यांदा स्वप्न दृष्टांत दिला आणि ज्यावेळेस तो स्वप्न दृष्टांत होता त्यावेळेस दुपारचे साडेतीन वाजले होते. मी अगदी मला वेळ सुद्धा आठवते, फक्त मला डेट आठवत नाहीये, पण मला पाचवा महिना होता आणि साडेतीन वाजले होते आणि मी उठले अक्षरशः दुपारचे साडेतीन. आणि त्यावेळेस मला काय आपण पाहिलं हे मी सगळं रिकॉल करत होते की आपल्याला कोण दिसलं आणि काय त्यांनी सांगितलं बाबा. तर मग मी उठल्यावर माझ्या आईला आधी सांगितलं की आई असं असं झालं, जे लाल टोपी म्हणजे स्वामींची लाल टोपीच्या रूपातली त्यांची बसलेली जे रूप आहे त्या रूपात त्यांनी मला पहिल्यांदा दर्शन दिलं. आणि खरं सांगायचं तर त्या तोपर्यंत मला तो फोटो मी पाहिलेला नव्हता, मला खरंच माहिती नव्हतं की हे कोण आहेत, कोणते स्वामी आहेत. पण हे स्वामी आहेत हे मला कळालं होतं, कारण मला आतापर्यंत गजानन महाराजांनी तीन वेळा दर्शन दिलेले होते आणि बाकीच्यांनी देवदेवतांनी पण दर्शन दिलं, मला समजायचं की हे कोण आहेत. पण मला ज्यावेळेस स्वामींनी दर्शन दिलं त्यावेळेस मला लिटरली नाही समजलं की हे नक्की कोण आहे. तर मग मी उठले आणि आईला सांगितलं की आई असं असं मला दर्शन झालं आणि त्यांनी मला असं सांगितलं आहे आणि त्यांनी अशी लाल टोपी वगैरे घातलेली होती, ते असे बसलेले होते. तर आई म्हणे बहुतेक हे स्वामी समर्थच आहेत.
मग मी गुगलवर टाकलं, गुगलवर त्यांचे फोटो पाहिले आणि त्या फोटोमध्ये मला ते लाल टोपी घातलेले, मांडी घालून बसलेले स्वामींचा तो फोटो मला दिसला आणि त्याच्यावरून मला समजलं की हे श्री स्वामी समर्थच होते आणि त्यांनी मला स्वप्न दृष्टांत दिला. आणि मी त्यावेळेस खूप म्हणजे खूप आनंदात होते, कारण खूप तो खूप दृष्टांत खूप छान होता, खूप वेगळा होता. आणि आता त्या गोष्टी नाही मला सांगता येणार, <laughs> तर असो. तर तो आणि तिथून माझ्या ॲक्च्युली स्वामी सेवेत मी आले. ॲक्च्युली तिथून माझा प्रवास सुरू झाला स्वामी सेवेचा. तोपर्यंत मी गजानन महाराजांचे पारायण करायचे, खूप नाही पण थोडंफार करायचे गजानन महाराजांचं, कारण आमच्या घरात गजानन महाराजांचं म्हणजे माझ्या आई वडील करायचे आधीपासून. माझ्या पप्पांची फार श्रद्धा आहे गजानन महाराजांवर, माझ्या आईची श्रद्धा आहे, तर त्याच्यामुळे आमच्या घरात गजानन महाराजांचं चालायचं पारायण वगैरे. तर मग मी सुद्धा केलेलं आहे गजानन महाराजांचं पारायण, पण स्वामींचं असं मी काहीही म्हणजे काहीही केलेलं नव्हतं तोपर्यंत. आणि आमच्या घरात सुद्धा गजानन महाराजांना गुरु मानले होते म्हणून मग ते तेवढंच त्या त्यांचं करायचो आम्ही, पण स्वामींचं असंच आम्ही तोपर्यंत काही करत नव्हतो. पण ज्यावेळेस स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि तिथून माझं खरंच सांगते, मी स्वामी सेवेत आले आणि माझं बरंचसं आयुष्य म्हणजे आध्यात्मिक आयुष्य माझं चेंज झालं. आता बघा, जनरल आयुष्य असं फार लगेच काही बदलत नाही. आपल्या आपल्याला कितीही त्यांचे स्वप्नदृष्टांत वगैरे झाले तरी असं नाही होत की तुमच्यात खूप सडन चेंजेस होतात किंवा हा चेंजेस होतात, पण ते कसे होतात तर ते आध्यात्मिक चेंजेस होतात. तुम्ही खूप गोष्टी वेगळ्या नजरेने बघायला लागतात. प्रॅक्टिकल लाईफ खूप वेगळं आहे आणि आध्यात्मिक लाईफ खूप वेगळं आहे. तुमची आध्यात्मिक जी लेव्हल असते ती ह्या गोष्टींमुळे खूप वर व्हायला किंवा पुढे जायला तुम्हाला ह्या गोष्टी खूप खूप काय म्हणतात खूप महत्त्वाच्या असतात. जोपर्यंत आपण म्हणतो ना चमत्काराशिवाय नमस्कार नाही, तर असं असतं. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टींमुळे मी ॲक्च्युली अध्यात्माला सुरुवात झाली माझी तिथून होते. मला आधीपासून थोडेफार इंट्युशन्स यायचे, मला बऱ्याच गोष्टी आधीपासून थोड्याशा कळायच्या. मला पूर्वाभास तर आता मागच्या दोन वर्षापासून तो खूप होतात. म्हणजे मला आधीपासून थोड्याशा एक समजून जातं की थोडंसं पुढे काय होणार आहे. पण आता एवढं एक्झॅक्ट मी माझी एवढी लेवल नाही आहे की मला ह्या ह्या व्यक्तीबद्दल होणार आहे किंवा ते माझ्याच बाबतीत आहे का अजून इतरांच्या बाबतीत आहे किंवा कोणाच्या बाबतीत आहे हे मला अजून सांगता येत नाही. परंतु हो, मला त्या गोष्टी झाल्या की मला लक्षात येतं की अरे हां, हे संकेत मला मिळाले होते आधी की हे हे असं झालेलं होतं. तर हे पूर्वाभास पण होतात मला, फक्त ते अजून थोडेसे प्रायमरी स्टेजवर येतात, अजून पूर्ण मला नाही समजत. आणि तर आता ह्या व्हिडिओमध्ये सध्या एवढंच मी सांगेन. पुढचे व्हिडिओ मी थोडे करणार आहे, त्याच्यामध्ये मी स्वामींनी माझ्याकडून ज्या स्वतःहून सेवा करून घेतलेल्या आहेत त्याबद्दल मी व्हिडिओ करणार आहे आणि ते अगदी लहान लहान असणार आहे, पण ते खूप महत्त्वाचे व्हिडिओ आहेत. तुम्ही खरंच ते तुम्हाला जर ते बघायचे असतील तर तुम्ही प्लीज मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पण तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ माझे बघायचे असतील, इंटरेस्ट असेल तुम्हाला, तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि शेअर करा, कारण मला असं वाटतं की स्वामींनी मला त्या प्रचार प्रसारासाठी नेमणूक केलेली आहे, तर तुम्ही सुद्धा त्याच्यातले वाटेकरी व्हावं, तुम्हाला सुद्धा त्याचं पुण्य मिळणारच आहे. तर शक्यतो शेअर करा. तुम्ही एखाद्या लाईक करू नका, सबस्क्राईब करू नका, पण शेअर नक्की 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 करा. नंतर मी तुम्हाला बरंच पुढे अजून मला सांगायचं आहे की मला गुरुमंत्र कसा मिळाला, ती पण एक खूप अद्भुत घटना आहे, ते सुद्धा मी सांगणार आहे. नंतर स्वामी साक्षात माझ्याकडे कसे आले आहेत किंवा मला कसं कळालं की स्वामी माझ्याकडे आलेले आहेत, हा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे आणि तो अनुभव मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्यासाठी चॅनल माझा नक्की बघा, सबस्क्राईब करा आणि शेअर तर नक्की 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 करा. चला चल चला तर मग आता हे आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या वेळेस नक्की लवकरच भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.